डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या वतीनं नगर शहरामध्ये माऊली संकुल सभागृहात आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उत्तर आणि दक्षिण कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित केला गेला. या मेळाव्याला पर्यटन मंत्री आणि अहिल्यानगर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख शंभूराज देसाई यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करत झाली. यावेळी अहिल्यानगर शहर आणि जिल्ह्याच्या वतीनं मंत्री देसाई यांचं जोरदार स्वागत केलं गेलं. एकनाथ शिंदे हे वीस वीस तास काम करतायत. त्यांचे हात बळकट करण्यासाठी तळागाळापर्यंत वाड्या वस्त्यांवर जाऊन पक्षवाढीसाठी काम करायचं असल्याचं मंत्री शंभूराजे देसाई यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना सांगितलंय.
नगरपालिकेची काय कामं आहेत, ग्रामीण भागातली कुठली काय कामं आहेत, तर ती त्या त्या जिल्हा प्रमुखाच्या मार्फत जर तुम्ही संपर्क मंत्री म्हणून माझ्याकडे दिलीत तर जरुरीच अहिल्यानगरचे जे माननीय पालकमंत्री महोदय आहेत त्यांच्याशी मी स्वतः बोलेन. आणि जसं साताऱ्यामध्ये मी शिवसेनेचा पालकमंत्री म्हणून जसं भाजपच्या किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा काही निधी देतो, तसा या जिल्ह्यामध्ये सुद्धा भाजपच्या माननीय पालकमंत्र्यांनी शिवसेनेच्या सुद्धा पदाधिकाऱ्यांना जिल्हा नियोजन मधला निधी द्यावा याच्यासाठीचा प्रयत्न संपर्क मंत्री म्हणून मी जरूर आपल्या माननीय पालकमंत्री साहेबांच्याकडे या ठिकाणी करेन. जिल्हा कमिट्यांचा कोटा येणार आहे, तालुका कमिट्यांचा कोटा येणार आहे, पण माझी बाबूशेठ तुम्हाला असेल किंवा शिंदे शेठ तुम्हाला असेल, तुम्ही आता कमिट्यांची नावं जेव्हा देताल संपर्क मंत्र्याकडं, त्यानं शाखा नेमल्यात का सगळ्या बघा, त्याचे प्रभाग प्रमुख नेमलेत का बघा, त्यांनी सभासद नोंदणी केली का बघा, नाही तर माझ्या जवळचा एक नाव, बाबूशेठच्या जवळचं दुसरं नाव, सचिनच्या जवळचं तिसरं नाव, नाही तर आणि कुणाला आवडतंय म्हणून चौथं नाव, अशी नावं देण्यापेक्षा जो खरंच खाली काम करतोय, मी साताऱ्यामध्ये तेच करणार आहे. आणि मागच्या पाच वर्षामध्ये सुद्धा साताऱ्यामध्ये मी तेच केलं. मी सांगलीमध्ये सुद्धा आमदार आपले अनिल सुहास भैया होते, त्यांच्यात एकच सांगितलं की आपण सगळ्यांनी मिळून जो संघटनेसाठी काम करणार आहे, संघ बरं आम्ही असं म्हणत नाही पक्षाचे नेते म्हणून की घर प्रपंचावर बाजूला ठेवा, बारा महिने चोवीस तास तुम्ही संघटनेचं काम करा, आठवड्यातले दोन दिवस द्या. तुमचा उद्योग तुम्हाला आहे, तुमचा व्यवसाय तुम्हाला आहे, तुमचं पोटपाणी तुम्हाला आहे, ते सगळं तुमचं तुमचे व्यवसाय, उद्योग, काम धंदा सगळं करून आठवड्यातले दोन दिवस तुम्ही पदाधिकाऱ्यांनी पक्षाच्या कामासाठी दिले पाहिजे. एवढी माफक अपेक्षा आमची आहे. आपल्याला जर खरंच कालच्या विधानसभेला दोन हजार चोवीसच्या विधानसभेला मगाशी पत्रकारांशी बोलताना मी सांगितलं की आम्ही ऐंशी जागा लढलो धनुष्यबाणाच्या चिन्हावर विधानसभेच्या आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एकसष्ट जागा आम्ही निवडून आणले. म्हणजे जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी शिंदे साहेबांचं नेतृत्व धनुष्यबाणाच्या चिन्हाखाली हे कालच्या विधानसभेला स्वीकारलेलं आहे, त्याचं कारण अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून आदरणीय शिंदे साहेबांनी केलेलं काम मी जवळनं बघितलं. मी मगाशी मुद्दाम सांगितलं की दोन हजार चार पासून मी साहेबांच्या बरोबर आहे. साहेबांनी आमदार बरोबर झालो, फक्त पाच वर्ष मला रजा होती. दोन हजार नऊ मध्ये माझा पराभव झाल्यामुळे एक पाच वर्षाचा गॅप पडला, नाही तर सलग मान्य साहेबांनी विधानसभेमध्ये बरोबर आहे. इतकी मेहनत घेणारा मुख्यमंत्री, अहो त्या वर्षा बंगल्याची दारं अगदी डायनिंग हॉल पर्यंत सगळ्यांना उघडी असायची, कुणी या आणि आज थेट साहेब जिथं बसले असतील तिथं जायचं, अर्ज द्यायचं की साहेब त्याच्यावर सही करायचं, की लगेच त्याचं काम करायचं. म्हणजे एवढा सहजगत्या उपलब्ध होणारा मुख्यमंत्री हा मान्य शिंदे साहेबांच्या रूपाने महाराष्ट्राने या ठिकाणी पहिल्यांदा बघितला. आज आपल्याला सगळ्यांना पक्ष वाढवायचा आहे, शिंदे साहेबांचे हात बळकट करायचे आणि शिंदे साहेबांचं नेतृत्व हे निश्चितपणानं अधिक मजबूत ही करण्याची जबाबदारी आता तुमची आमची सगळ्यांची आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन आपल्याला की माझी संपर्क मंत्री म्हणून ती जबाबदारी आहेच. माझे दोन्ही सहकारी माननीय खताळ पाटील साहेब आणि माननीय लंके साहेब तर माझ्याबरोबर हातात हात घालून जिल्ह्यामध्ये काम करतीलच, ते सुद्धा एक एक दोन दोन विधानसभा मतदारसंघ जिल्ह्यातले अधिकची जबाबदारी म्हणून घेतील. शेजारचा तुमच्या कुठला आहे, त्याच्या शेजारचा कुठला आहे, तिथल्या तालुका प्रमुखांनी कुणाकडे यायचं, काय काम सांगायचं, कुठल्या कलेक्टरला फोन लावायचा, प्रांताला फोन लावायचा, पी आयला फोन लावायचा आहे. कारण शेवटी आमदार साहेबांच्या बाबतीत सुद्धा आमदार साहेबांनी स्वतःचा मतदारसंघ तर बांधलाच पाहिजे, पण आपल्या सुद्धा सहकार्यांना शेजारच्या आपल्या तालुक्याच्या शेजारच्या सहकार्यांना पक्षातल्या मदत करण्याची भूमिका ते दोघं माझ्या बरोबरीनं काम करतील, याच्याबद्दल कुठलंही दुमत नाही.
यावेळी आमदार अमोल खताळ, जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले, सचिन जाधव, संभाजी कदम, दिलीप सातपुते, कमलाकर कोते, नितीन आवताडे, अजित दळवी, रामदास भोर, मनोहर पोटे यांसह जिल्हाभरातील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.